नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल की आज असं वेगळा अवतार काय, म्हणजे हेडफोन वगैरे. ॲक्च्युली आत्ता एक प्रोजेक्ट करत होते आणि हे करता करताच मला आठवलं की असा मेसेज मला खूपदा आला आहे की मॅडम आम्ही लिहितो मराठी, कम्प्युटरवर टाईप वगैरे करतो, पण तो एकच प्रकारचा फॉन्ट येतो. तर असे कुठे फॉन्ट आहेत का जे आम्हाला थोडं वेगळं स्टायलिश मराठी लिहायला उपयोगी पडेल? म्हणजे मी पण बऱ्याचदा काही बॅनर काही करायचे असतील, काही मोठे कॅनव्हावर काही करायचे असतील किंवा काही वेगळे प्रोजेक्ट करायचे असतील तर हे मराठी वेगळे फॉन्ट वापरते. मग ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन मी ते कम्प्युटरवरच इन्स्टॉल करून ठेवलेत, मग मला काहीच प्रॉब्लेम येत नाही. जरी नेट नसलं तरी मला वापरता येतं. सो तुम्हाला मी दाखवते की हे डाउनलोड कसे करायचे, कम्प्युटरवर सेटिंग कसं करायचं आणि ते लिहायचे कसे. मग तुम्हीही वेगवेगळ्या गोष्टींसाठी त्याचा यूज करू शकता. तर कम्प्युटर स्क्रीनवर जाऊच या. त्याच्या आधी मला सांगावंसं वाटेल की मराठी कंटेंट रायटिंग वर्कशॉप जो आहे तो आता तुम्ही तुमच्या वेळेत कधीही करू शकता. त्यामुळे जरूर संपर्क करा ज्यांना ज्यांना पुढे लिखाणातून कमाई कशी करायची किंवा एक काही सोप्या पद्धतीने समजून घ्यायचं असेल कंटेंट रायटिंग क्षेत्र, अगदी मग तुम्ही झिरो जरी असाल, काहीच माहिती नसेल तरीही तुम्हाला फार सोप्या पद्धतीने समजून सांगण्यात येतं. आणि त्याच्यासाठीच कंटेंट रायटिंग शिका आणि लवकर या क्षेत्रात या, कारण याचं फ्युचर खूप चांगलं आहे. सो आपण आत्ता बघूयात माझ्या स्क्रीनवर आणि मराठी फॉन्ट, स्टायलिश फॉन्ट कसे डाउनलोड करायचे, कसे वापरायचे याची माहिती घेऊयात. So let's go to my computer screen.
नमस्कार, आज आपण आता पाहूयात की मराठी फॉन्ट कसे डाउनलोड करतात. तर गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर टाईप करायचं आहे google.fonts. Google.fonts type केल्यावर तुम्हाला ही पहिली लिंक येते, ती क्लिक करायची. ती क्लिक केल्यावर तुम्हाला असं एक त्यांचं दिसेल फर्स्ट. याच्यामध्ये आपल्याला आता हे फिल्टर मी ॲड केलेत, फिल्टर टाईप करायचं आणि नंतर इथे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे हिंदी, इंग्लिश सगळ्या भाषेतले फॉन्ट आहेत. तर इकडे आपण लेफ्टला जायचं आहे आणि इथे बघायचं आहे. आता इथे ऑल लँग्वेजेस आहेत, तर प्रत्येक लँग्वेजचे जे जे नवीन नवीन प्रकार येतात फॉन्टमध्ये ते इथे ॲड करायचे. आता आपण जर मराठीबद्दल बोलत आहोत तर आपण देवनागरी सिलेक्ट करणार आहोत, कारण देवनागरीमध्ये हिंदी आणि मराठी दोन्ही येतं. सो देवनागरी झालं आणि देवनागरी झाल्यावर तुम्ही बघा लगेच इथे फॉन्ट्स आले.
सो ऑलमोस्ट जे काही नवीन फॉन्ट्स आहेत ते सगळे इथे फ्री डाउनलोड आहे. इथे सगळे तुम्हाला आवडेल तो फॉन्ट तुम्ही इथून डाउनलोड करू शकता आणि तुमच्या कम्प्युटरवर वर्ड किंवा जे काही सॉफ्टवेअर असेल त्याच्यावर फ्रीली यूज करू शकता. मग तुम्हाला ऑनलाईन नेट वगैरे किंवा वेगळं काही फॉन्ट डाउनलोड करायची अजिबात गरज लागत नाही. तुम्ही ऑफलाईन पण वर्डमध्ये हे फॉन्ट कुठलेही चांगले प्रकारचे स्टायलिश फॉन्ट यूज करू शकता. आता समजा तुम्हाला हा फॉन्ट आवडला, आता एक आपण पाहूया जरा वेगळ्या प्रकारचा फॉन्ट जो तुम्हाला लगेच कळून येईल. हा पहा मोदक. ओके, आता हा फॉन्ट आहे, हा समजा तुम्हाला आवडला तर त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक झाल्यावर इथे तुम्ही प्रिव्ह्यू पण करू शकता. बघा आता मी समजा इथे माझं नाव टाईप केलं तर इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये तुम्हाला मराठी फॉन्ट हा येतो. सो पहिले आपण गेट फॉन्ट करू स्टेप बाय स्टेप. बघा इथे राईट क्लिक तुम्हाला दिसतंय get font. Okay, get font झाल्यावर तुम्हाला फक्त इथे डाउनलोड करायचं आहे, डाउनलोड ऑल. एकदा डाउनलोड झालं की तुमच्या इथे ती झिप फाईल येऊन जाईल. ही बघा झिप फाईल तुमच्या कम्प्युटरवर डाउनलोड होईल आणि इथे तुम्ही दिसतंय मोदक रेग्युलर, त्याच्यावर क्लिक करायचं, परत डबल क्लिक आणि इथे राईटला इन्स्टॉल येतं. सो इथे इन्स्टॉल करायचं. ओके, आता त्यांनी सांगितलं ऑलरेडी आहे, तुमच्याकडे नसेल तर तो इन्स्टॉल करेल. सो रिप्लेस करूया, परत इन्स्टॉल करूया. सो आता हे हळूहळू इन्स्टॉल होऊन जाईल. झालं इन्स्टॉल. आता तुम्हाला काही करायचं नाही, जस्ट बंद करायचं. इन्स्टॉल झालेला आहे फॉन्ट. त्याच्यानंतर तुम्ही वर्ड फाईलमध्ये जायचं. आता वर्ड फाईलमध्ये गेल्यावर तुमचा राईट क्लिक इथे बघा इंग्लिश असेल, म्हणजे आता समजा मी हिंदी, इथे तुम्ही तुमच्या फॉन्टमध्ये बघा सगळे फॉन्ट आहेत. तर आधी आपण पाहूया की आपण जो केला तो इथे आलाय का. तर इथे टाईप करूया, त्याच्या फॉन्टचं नाव होतं MODAK. So आलेला आहे इथे फॉन्ट, इथे दिसतोय तुम्हाला. आणि आता मी ह्याच्यावर टाईप करेल की हे बघा इंग्लिश आणि हिंदी दोन्हीही एकच येतो. माझं नाव टाईप करते. ओके, आता हे साध्या फॉन्टमधलं आलं कारण तो फॉन्ट मी सिलेक्ट केलेला. ओके, आता मी जेव्हा मोदक करेल तेव्हा हे बघा हा इंग्लिश आला. आता तुम्ही म्हणाल इंग्लिश आला पण मग मराठी पाहिजे आपल्याला, तर मराठी कसं करायचं? तर मराठी करताना तुमच्या राईट क्लिकला इकडे कम्प्युटरच्या इथल्या स्क्रीनवर बघा इंग्लिश आहे.
आता इंग्लिश असेल तर तो आपल्याला मराठी फोनेटिक हे सिलेक्ट करायचं आहे. आता कदाचित तुमच्या कम्प्युटरवर मराठी फोनेटिक नसेल तर काय करायचं, इकडे खाली ऑप्शन आहे बघा मोर कीबोर्ड सेटिंग, इथे जायचं, ॲड लँग्वेज करायचं आणि ॲड लँग्वेज केल्यावर इथे मराठी टाईप करायचं. हे आता हे मराठी आहे, माझं ऑलरेडी आहे त्यामुळे तो दाखवत नाही आहे. अदरवाईज इथे सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट करत डन करायचं. त्याच्यानंतर अजून एक सेटिंग म्हणजे तुम्ही इथे मराठी टायपिंग पण तुमचं कीबोर्ड तुम्हाला लागेल. सो हे मराठीत इथे झाल्यावर त्याच्याच खाली इथे जाऊन तुम्ही लँग्वेज ऑप्शनला जायचं, लँग्वेज ऑप्शनला जायचं. मग इथे पहा add a keyboard, okay, time language, language and region option. So install कीबोर्डमध्ये add a keyboard इथं जाऊन परत तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे बघा Marathi phonetic. So Marathi phonetic select झालं की तुम्हाला इथे लगेच दिसायला लागेल मराठी फोनेटिक आणि ओके करायचं, बस. मग हे बंद करून टाकायचं. ओके, सो आता हे मी इंग्लिश टाईप केलं, आता मी इथे जाऊन तो मराठी फोनेटिक ऑप्शन तुम्हाला दिसायला लागेल, इथे क्लिक करायचं आणि आता तुम्ही इथे मराठीत टाईप करू शकता. मगाशी मी टाईप करून ठेवलं होतं, हे बघा सेम मराठी फोनेटिक लिहून मी हा फॉन्ट टाईप केला. लिखाणातून कमवा, कंटेंट रायटिंग शिका. सो तुम्हाला एकाच फॉन्टमधून इंग्लिश आणि मराठी दोन्हीही टाईप करता येतं. सो हा खूप मोठा फायदा होतो या मराठी भाषेचा. हे बघा कांदा समजा लिहिला मी शब्द तर तो परत तसाच आला. सो असं तुम्ही करू शकता. नंतर तुम्ही सेव्ह करायचं. सो असे तुम्ही तिथून गुगल, हे पहा गुगल फॉनेटिक्समधून जे केलेले आहेत ते तुम्ही सगळीकडे यूज करू शकता कम्प्युटरवर. आता हे माझं कॅनवा आहे, तो सेम फॉन्ट मी कॅनवासाठी पण यूज केला आहे. लिखाणातून कमवा, कंटेंट रायटिंग शिका. जे कुठले तुमचे सॉफ्टवेअर आहे, वर्ड आहे, पॉवर पॉईंट आहे, फोटोशॉप असेल, जी काही सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये तुम्ही हे इन्स्टॉल केलेले फॉन्ट ऑफलाईन पण यूज करू शकता. सो असं तुम्ही करू शकता. अजून एखादा फॉन्ट तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. आता इथे गुगल फोनेटिक्समध्ये आपण आता परत इथे आलो आहे, बॅकला जाऊया. हा मला फॉन्ट आवडलेला मगाशी, अजून कुठला एखादा आवडतोय तर बघू शकता. हा तो प्रिव्ह्यू दाखवतोय सगळ्या फॉन्टचे, मगाशी मी टाईप केलं होतं त्यामुळे तो तसं दाखवतोय. ओके, हे बघा. सो प्रत्येक प्रकारचे मराठी छान छान फॉन्ट इथे आहेत आणि तुम्ही सगळे फॉन्ट करू शकता. ह्याचे नाव पण आहे बघा, गोटू, अँटिका, कांडवा, वेगवेगळ्या प्रकारचे, बार्बाकेवन. मग हा पाहिजे तर मी हा क्लिक करणार, परत गेट फॉन्ट करणार आणि डाउनलोड करणार. तो आला की लगेचच मग हा इकडे अपडेट होतो, इथे फॉन्टला जाणार, इथे तो सिलेक्ट करणार.
आणि इथे मी परत तो लिहायला घेणार. आणि हे फोनिक्स म्हणजे तसंच लिहायचं आहे तुम्हाला. आता मी तो फॉन्ट केला नाही, तुम्हाला फक्त दाखवलं. सो अशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि कितीही मराठी फॉन्ट तुम्ही लिहू शकता. ही माहिती कशी वाटली मला जरूर कळवा. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. Thank you and all the best.